नवरात्र म्हणजे नऊ रात्रीचा समूह असा शब्दशः अर्थ होत असून हा सण नवरात्री साजरा होतो. प्रथम चैत्र महिन्यात आणि पुन्हा शारदा महिन्यात साजरा होतो. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप म्हणजे सप्तशृंगी देवी असे मानले जाते. त्याचप्रमाणे जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी येथील सप्तशृंगी कॉलनीत सप्तशृंगी माता ही देवी भागवत तसेच दुर्गा सप्तशती या दोन्ही ग्रंथात उल्लेखलेल्या एकशे आठ पीठांपैकी महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या साडेतीन पीठांपैकी ते आद्य शक्तीपीठ आहे. जळगाव शहरात रामेश्वर कॉलनी परिसरात सप्तशृंगी देवीचे मंदिर आहे. या मंदिराची स्थापना चोवीस नऊ दोन हजार सहा साली करण्यात आली होती. या मंदिरावर आकर्षक रोषणाई देखील करण्यात आली आहे. जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीतील सप्तशृंगी कॉलनीत सप्तशृंगी माताचे हे मंदिर आहे. या मंदिरात रोज सकाळ संध्याकाळ मातेची आरती परिसरातील भक्तगणांच्या हातून करण्यात येते. सप्तशृंगी माताचे हे मंदिर सर्वे नंबर दोनशे पासष्ट ऑब्लिक दोनशे सहासष्ट असे आहे. मातेची आरती परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने हजर असतात. नवरात्र उत्सव हा मातेचा आहे. या मंदिर परिसरात आनंदाचे वातावरण आहे. सप्तशृंगी माताची सेवा अशोक भाऊ सानप हे करतात. या प्रसंगी प्रशांत सोनार, अशोक सानप, बापू पाटील, काशीनाथ सोप्पल, गोविंदा तोगडे, माधुरीताई शिंपी आदी मान्यवर हजर होते. चंद्रकांत पाटील यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.